नमस्कार, कांद्याचे मार्केट आपण या ठिकाणी बघणार आहोत. सध्या शिरूरमध्ये बघा सरासरी पंधराशे रुपये तर जास्तीत जास्त एकवीसशे रुपये मार्केट जे आहे या ठिकाणी आपल्याला शिरूरमध्ये या ठिकाणी पाहायला मिळत आहे. कांद्याच्या बाजारभावात मोठी वाढ होणे गरजेचे आहे. बा बाजारभाव कमीत कमी पाच हजार रुपये प्रति क्विंटल झालाच पाहिजे. सर्वांनी व्हिडिओला पटपट लाईक करून घ्या, अत्यंत महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. यानंतर जर बघितलं तर पुढची बाजार समिती मुंबईमध्ये सरासरी चौदाशे पन्नास तर जास्तीत जास्त अठराशे रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. चार हजार दोनशे चोवीस क्विंटलची आवक या ठिकाणी पाहायला मिळत आहे. मुंबईमध्ये जर बघितलं तर या ठिकाणी सुद्धा जे बाजारभाव या ठिकाणी म्हणावं तसे नाही. यानंतर जर बघितलं तर चंद्रपूर गंजोडमध्ये सरासरी दोन हजार तर जास्तीत जास्त बावीसशे रुपयाच्या दरम्यान मार्केट आहे. या ठिकाणी सहाशे ऐंशी क्विंटलची आवक आलेली आहे. पुढील काही काळामध्ये जे बाजारभावात मोठ्या प्रमाणात वाढले पाहिजे. बाजारभाव पाच ते सहा हजार रुपये प्रति क्विंटल झालेच पाहिजे. छत्रपती संभाजीनगरमध्ये सरासरी नऊशे पंच्याहत्तर तर जास्तीत जास्त सोळाशे रुपयापर्यंत मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. पंचवीसशे एकोणीस क्विंटलची आवक या ठिकाणी आलेली आहे. यानंतर अकोलामध्ये सरासरी चौदाशे रुपये तर जास्तीत जास्त दोन हजार रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. धन्यवाद सर्वांचे, आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. जय हिंद, जय.